अकोले तालुक्यातील मुळा परिसरातील शेतकरी कुटुंबातील तरुण तडफदार युवा नेतृत्व, विद्यार्थीप्रिय, सर्वसामान्य विद्यार्थ्यांचे तारणहार इंजिनियर सुयश संजय लोखंडे यांच्या वाढदिवसानिमित्त घेतलेला हा छोटासा आढावा. जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर शेतकरी कुटुंबात जन्माला आलो तरी आपण या समाजाचं काहीतरी उदात्त देणं लागतो ही भावना मनात धरून समाजकारण करत असताना आपले वडील अकोले तालुका उपाध्यक्ष तसेच कोतुळ ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच संजय लोखंडे, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे साहेब यांना आपला आदर्श मानत आपण समाजकारण करत असताना संगमनेर येथील अमृतवाहिनी कॉलेजमध्ये आपले डिप्लोमाचे शिक्षण पूर्ण करून पुढील इंजिनिअरिंग शिक्षणासाठी डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कॉलेजमध्ये शेवटच्या वर्षात शिक्षण घेत आपल्या वक्तृत्व कौशल्याच्या जोरावर आपण अनेक तरुण युवा मित्र परिवार निर्माण केला. अहमदनगर स्टुडंट असोसिएशनच्या अध्यक्षपदी काम करत असताना तरुणांचं मोठ्या प्रमाणात संघटन करून विद्यार्थ्यांचे प्रश्न मांडण्याचं काम आपण केलं. तसेच महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या शासकीय स्वीय सहाय्यक अनिकेत थोरात यांचे अत्यंत निकटवर्तीय म्हणून आपली ओळख आहे. तसेच अकोले तालुक्याचे लाडके माजी आमदार वैभव भाऊ पिचड, राहुल देशमुख यांचे अत्यंत विश्वासू विद्यार्थी युवा सहकारी म्हणून आपली ओळख पूर्ण तालुकाभर आहे. तसेच इंजिनियर प्रशांत लोखंडे आणि पुणे येथील नामांकित इन्फोसिस कंपनीचे रिजनल मॅनेजर मंगेश लोखंडे यांचे आपण पुतणे आहात. जे जे हवे तुला ते ते सारे मिळू दे, भाग्यवान या शब्दाचा अर्थ तुझ्याकडे पाहून कळू दे. शिखरे यशाची सर तू करावी, पाहता वळूनी शुभेच्छा माझ्या स्मरावी. तुझ्या आनंदाचा वेल गगनाला भिडू दे, तुझ्या आनंदाचा वेल गगनाला भिडू दे, आयुष्यात तुझ्या सर्व काही मनासारखं घडू दे. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Gavkari news bureau chief report doctor Vishwasrao Arote, Kalsubai शिखरावरून.